हाय हॅलो फ्रेंड्स, मी आज तुम्हाला वाटाण्याची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी हा वाटाणा शिजवून घेतलेला आहे आणि हे मसाले इकडे काढून घेतलेले आहेत. लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, धना पावडर, घरचा मसाला आणि हळद हे एवढं काढून घेतलेलं आहे. आणि आता भगुलवर तापण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल असं चांगलं गरम व्हायला लागलेलं आहे. या आहेत माझ्या सासूबाई, त्या सुद्धा मला स्वयंपाकामध्ये खूप मदत करतात. मोहरी कडकडण्यासाठी टाकलेली आहे. आता जिरं टाकलेलं आहे. आता लसूण, आता कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्त्याचा असा वर तुम्हाला धूर दिसत आहे. आणि कांदा टाकलेला आहे. कांदा आम्ही धुवून घेतो, कारण कांद्यातून काळं पाणी निघतं, त्याच्यामुळे कांदा कढीपत्ता सगळं धुवून घेतलेलं आहे आणि आता परतण्यासाठी टाकलेलं आहे. आता ते चांगलं लाल तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचं. चांगलं लाल तांबूस होईपर्यंत हलवून घ्यायचं. आता लाल तांबूस कांदा होत चाललेला आहे. त्याच्यामध्ये आता आम्ही लसूण खोबरं टाकणार आहोत. त्याच्यामध्ये आता लसूण आणि खोबरं बारीक केलेलं आहे ते टाकीत आहोत. ते चांगलं हलवून घ्यायचं आणि परतून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. लसूण खोबरं चांगलं परतून घ्यायचं, त्याचा चांगला वास येतो, भाजी पण चांगली टेस्टी लागते. हे मसाले काढलेले आहेत ते आता भाजीमध्ये टाकणार आहोत आम्ही. मसाले टाकल्यानंतर चांगलं तेल सुटेपर्यंत ते मसाले परतून घ्यायचे. असं तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण शिजून घेतलेला वाटाणा ओतायचा. अशा पद्धतीने आमची वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे.
चवीपुरतं मीठ टाकायचं, आपल्याला जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात मीठ आणि कोथिंबीर टाकायची. आणि आपल्याला जेवढ्या प्रमाणात भाजी करायची आहे तेवढं पाणी टाकायचं. थोडं शेंगदाण्याचं कूट पण टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर भाजीला एक उकळी येऊन द्यायची आणि नंतर खाण्यासाठी आपली तयार झालेली आहे वाटाण्याची भाजी. तुम्हाला माझी ही वाटाण्याची भाजी कशी वाटत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.